श्रीराम मंदिर पाटील नगर नवमी असल्यामुळे आम्ही राम मंदिरामध्ये गेलो होतो. राम मंदिरामध्ये छान सजावट छान प्रकारे केलेली होती आणि बाहेरून दर्शन झालं. गेट लावलेलं असल्यामुळे बाहेरूनच दर्शन करून गणपतीचं दर्शन केलं. आवारामध्ये थोड्या वेळ बसून आम्ही मैत्रिणीच्या आईच्या घरी गेलो, पण आंब्याची झाडं तिथं असल्यामुळे मी तिथं थोडं शूट केलं. आंबेही लागलेले होते छान. तिथून आम्ही घरी आलो. घरी आल्याच्यानंतर ह्यांनी कुर्ती आणलेली होती आणि मला घालून दाखवली, कशी दिसते तेही विचारलं आणि मी म्हणलं खूप छान दिसते तुम्हाला कुर्ती. मी लय दिवस झालं मी त्यांना सांगत होते कुर्ती शिवून घ्या म्हणून, त्याने शिवून आणली. आणि मी घरी आल्यानंतर काळा चहा बनवला आणि पालक वरण बनवलं, पालक भजी बनवली. मग पालक भजीची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.